जत तालुक्यात असणाऱ्या अंकले गावात सुरू असणाऱ्या हातभट्टी अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी एकास अटक करून चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने रविवार दिनांक सात एप्रिल रोजी कारवाई केली. या प्रकरणी बाबुराव अप्पा नाईक वय वर्ष पंचावन्न राहणार अंकले याला अटक केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. याप्रमाणेच पथके तैनात करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक जत विभागात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की अंकले गावातील कुरण बंधाऱ्यालगत असणाऱ्या परिसरात बाबुराव नाईक याने गावठी हातभट्टीचा अड्डा सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी एक जण हातात दोन कॅन घेऊन बसलेला दिसला. त्या ठिकाणी दोन बॅरल आडवे पडलेले दिसले. यावेळी पाहणी केली असता त्यात हातभट्टी तयार करण्यासाठी असलेले रसायन दिसले. यावेळी संशयिताकडे कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की सदरची जमीन ही शासनाची असून या ठिकाणी कोणी येत नसल्याने या ठिकाणी हातभट्टी अड्डा सुरू केला आहे. यावेळी त्याला ताब्यात घेऊन हातभट्टी अड्डा उद्ध्वस्त करून रसायन नष्ट केले. Bureau report, S B N Marathi, Jat.